मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता ताडकन उठलेली असते. ती वैदेहीचा ॲक्सिडेंट असं मोठ्याने बोलते. मल्हार आता झोपेतून जागा होतो आणि विचारतो, काय म्हणालीस मोनिका, वैदेहीच्या ॲक्सिडेंटचं काय? त्यावेळी मोनिका आता प्रचंड घाबरते आणि ती लगेच विषय बदलून मल्हारला म्हणते, अरे मल्हार, तुला समजतं की नाही? तू सारखा या घरामध्ये वैदेहीचा विषय काढतोस, तिच्या ॲक्सिडेंटचा विषय काढतोस, तू घरातील सर्वांचं माइंड पूर्णपणे चेंज केलं आहे, त्यामुळे मलाही ते सारखं सारखं आठवतंय. असं म्हणून ती आता झोपण्याचं नाटक करते आणि मनातल्या मनात विचार करते की thanks God, मी सुहानीचं नाव घेतलं नाही, नाहीतर मल्हारला आयता क्ल्यू मिळाला असता. त्यावेळी मल्हार मात्र इकडे मनातल्या मनात विचार करत असतो, माझ्या वैदेहीचा ॲक्सिडेंट करणाऱ्या आणि रात्रभर रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर ठेवणाऱ्या गुन्हेगाराला मी सोडणार नाही. या गोष्टीचा छडा लावल्याशिवाय मला शांत झोप येणारच नाही. त्या दिवशी स्वरा आता रूममध्ये असते. तिने वैदेहीची ती साडी हातात घेतलेली असते, त्यावर आता त्या बांगड्यासुद्धा असतात. वैदेहीच्या आईने वैदेहीच्या लग्नात घालण्यासाठी तिला घेतलेल्या असतात त्या. त्यावेळी आता स्वरा त्या आठवणी काढते आणि म्हणते, खरंच माझे आई आणि माझे बाबा पिक्चरमध्ये दिसतात ना हिरो हिरोईन, तसे त्यांच्या लग्नामध्ये दिसत असतील. दोघेही किती छान आहेत दिसायला. पण आई, अगं तुला माहिती आहे का, मंजुळा आई आहे ना, सेम तुझ्यासारखी दिसते. माझी मावशी आहे ना, तुम्ही दोघी जुळ्या आहात ना, मग मला खूप छान वाटतं ते. तेवढ्यातच मंजुळा तेथे येते. स्वरासाठी ती दूध घेऊन आलेली असते. पुढे पाहते तर स्वरा आता वैदेहीच्याच आठवणींमध्ये असते, ही गोष्ट तिला समजते, त्यामुळे ती काहीही बोलत नाही. इकडे स्वराही म्हणते, आई अगं त्या माणसांनी असं का केलं असेल? तुला असं रक्ताच्या थारोळ्यात तेथे सोडून का गेले असतील? अगं त्या लोकांनी तुला हॉस्पिटलमध्ये नेलं असतं, घेऊन गेले असते तर आज तू आमच्यामध्ये असतीस. आम्हाला सोडून तू कधीच गेली नसती तर आपण एक फॅमिलीमधून राहिलो असतो. आणि आता तुला तर एक जुळी बहीणसुद्धा आहे, मंजुळा आई. हे मंजुळा आता पुढे होते आणि स्वराला म्हणते की बाळा, आयुष्य असं जरतरमध्ये जगता नाही येत, आपल्याला वेळ अशी मागे नेता येत नाही. त्यावेळी स्वरा म्हणते, आपण तर मागे जाऊ शकतो ना. त्यावेळी मंजुळा म्हणते, म्हणजे तुला म्हणायचं आहे काय? तेव्हा स्वरा म्हणू लागते, आई, माझ्या आईला ज्या गाडीने उडवलं त्या लोकांचा आपण नक्कीच शोध घेऊ शकतो आणि माझ्या आईला त्या लोकांनी हॉस्पिटलाइज का नाही केलं याचाही जाब आपण त्यांना विचारू शकतो. त्यावेळी मंजुळा म्हणते, तेच तर माहीत नाही ना बाळा, असं म्हणून ती स्वराला जवळ घेते. तर स्वरा आता खूप रडत असते. ज्या माणसाने तुझ्या आईला उडवलं तो माणूस कदाचित तुझ्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता तर तुझी आई आज जिवंत असती. तुला असं पोरक्यासारखं इथे तिथे भटकावा कधीच लागलं नसतं. पुढे आता स्वरा म्हणते, आई मला असं वाटतंय नारायण बुवांच्या मुंबईच्या बाईने पैसे दिले होते, तिने तर माझ्या आईचा अपघात घडवून आणला नसेल, आपल्याला सत्य समजू शकतं. तुला काय वाटतं आई? त्यावेळी आता मंजुळाच्या डोक्यात प्रकाश पडतो. ती म्हणते, हो असू शकतं तसं, चला आता आपल्याला मल्हार सरांकडे जायला हवं असं म्हणून त्या दोघीही आता मल्हारकडे यायला निघतात. मल्हार त्याच्या म्युझिक रूममध्ये बसलेला असतो, मात्र त्याला सारखी वैदेहीची आठवण येत असते. मल्हार आता जुन्या आठवणींमध्ये रमतो, कारण वैदेही त्याला गाण्यामध्ये कशी साथ द्यायची हे देखील त्याला आठवत असतं. मोनिका हॉलमध्ये असते, तेवढ्यातच मंजुळा आणि स्वरा या दोघीही म्युझिक रूमकडे जाताना तिला दिसतात, तर ती त्यांच्या पाठोपाठ तेथे जाते आणि लपून बसते. त्यावेळी आता मल्हार सर असं मंजुळा म्हणते. मल्हार आता त्या स्वप्नातून बाहेर येतो आणि विचारतो, काय झालं मंजुळाबाई? त्यावेळी मंजुळा म्हणते, आता वैदेहीसाठी तुम्हाला मला एक वचन द्यावं लागेल. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, वैदेही जिवंत असताना मी तिला जे वचन दिलं ते पूर्ण करू शकलो नाही, आता तुम्हाला कोणतं वचन देऊ? त्यावेळी तुम्हाला मला एका गोष्टीची मदत करावी लागेल, कारण वैदेहीला न्याय मिळवून द्यायचा आहे असं आता मंजुळा म्हणते. हिच्या खुन्याला आपल्याला शोधायचं आहे आणि त्याला सजा मिळवून द्यायची आहे असं आता मंजुळा म्हणते. त्यावेळी मल्हार म्हणतो, दीड स्वरा आता भावूक होते आणि वैदेहीबद्दल बोलू लागते आणि म्हणते की माझ्या आईला न्याय असं म्हणून ती आता थांबते. तर मल्हार तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. त्यावेळी स्वरा म्हणते की मंजुळा आईची जी बहीण आहे ना, तिला न्याय मिळवून द्यायलाच हवा, मल्हार गुरुजी तुम्हाला साथ द्यायलाच हवी. त्यावेळी मल्हार म्हणतो, 1.5-2 वर्ष झालं अजून व्यक्तीमुळे माझ्या वैदेहीचा ॲक्सिडेंट झाला, ती व्यक्ती अजून सापडली नाही, तर मग आपण कसं शोधणार आहोत? त्यावेळी आता मोनिका बाहेर सर्व काही ऐकत असते. मंजुळा मल्हारला म्हणते, माझं नाव, माझं गाव, माझा भूतकाळ मला तर काहीच माहीत नव्हतं आणि त्या व्यक्तीला काय माहीत माझ्या भूतकाळाबद्दल, तिला माझ्या भूतकाळाबद्दल काय घेणं देणं आहे. म्हणूनच मला असं वाटतं की त्या व्यक्तीला वैदेहीच्या ॲक्सिडेंटबद्दल नक्कीच काहीतरी माहीत असणार. त्यावेळी वैदेहीच्या ॲक्सिडेंटची ती बातमीसुद्धा आता मंजुळा मल्हारला दाखवते. मल्हार म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे, तुम्ही म्हणता तसं त्या बाईचा वैदेहीच्या ॲक्सिडेंटशी जर काही संबंध असेल तर त्या बाईला मी फासावर लटकवल्याशिवाय राहणारच नाही. त्यावेळी आता मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. मोनिका आता घामाघूम होते, काय करावं तिला सुचत देखील नाही. त्यावेळी मंजुळा देखील शपथ घेते की ज्या व्यक्तीने माझ्या बहिणीला चिरडून मारलं त्या व्यक्तीला मी अजिबात सोडणार नाही. तर मल्हार म्हणतो की वैदेही फक्त तुझी बहीण नव्हती मंजुळा, माझं पहिलं प्रेम होती. पुण्याला मी फासावर लटकवल्याशिवाय आमच्या नात्याला पूर्णविराम मिळणार नाही. आता मनातल्या मनात स्वरा म्हणते, आई आता तुला न्याय मिळणार. इकडे मोनिका मनातल्या मनात विचार करू लागते, वैदेहीला मी मारलं, जर या तिघांना हे समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. इकडे मल्हार आता मंजुळाला म्हणतो, मी तुला साथ देणार, आपल्याला वैदेहीचा गुन्हेगार शोधायचा आहे असं म्हणून आता ते दोघेही एकमेकांच्या हात हातात घेतात. त्यावेळी आता मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. मोनिका घाबरते आणि मग तेथून जाते. मल्हार आणि मंजुळा हे दोघेही खूप वेळ एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत असतात. ते पाहून स्वराला खूपच आनंद होतो. स्वरा म्हणते, आई मी तुला म्हणाले होते ना की तुझ्या बहिणीचा मारेकरी शोधण्यासाठी तू मल्हार सरांची मदत घे, म्हणजे कसं बरं होईल. त्यावेळी आता मंजुळा म्हणते हो असं म्हणून स्वरा देखील तेथून जाते. मंजुळा तिच्या पाठोपाठ चाललेलीच असते. त्यावेळी मल्हार म्हणतो एक मिनिट थांब मंजुळा असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. तो म्हणतो की एक सांगू का तुला? त्यावेळी ती म्हणते हो सांगा ना मल्हार साहेब. मल्हार म्हणतो मंजुळा मला एकच गोष्ट म्हणायची आहे, ती म्हणजे आपल्यामध्ये कोणतीही फॉर्मॅलिटीज नको, कारण काहीही झालं तरी तू माझ्या वैदेहीची बहीण आहेस, जुळी बहीण आहेस आणि आपल्यामध्ये फॉर्मॅलिटी असेल. आता आपल्याला वैदेहीच्या मारेकऱ्याला देखील शोधायचं आहे, मग आपण एकत्रच असू, म्हणून कोणताही निसंकोचपणा मनात न ठेवता मला मल्हार असं म्हण. त्यावेळी आता मंजुळा म्हणते तुम्हाला मल्हार कसं म्हणू शकते मी? त्यावेळी मल्हार म्हणतो म्हण मल्हार. तेव्हा आता मल्हार असा शब्द मंजुळाच्या तोंडातून पटकन उच्चारून जातो. त्यावेळी मंजुळा आता मल्हारकडे पाहतच राहते. तर मल्हारला एका क्षणी भास होतो की माझी वैदेहीच मला मल्हार अशी म्हणालेली आहे. ती आता घाबरतच तेथून जाते. दुसरीकडे मंजुळा, निरंजन मामा आणि स्वरा हे सगुणाकडे आलेले असतात. तेव्हा मंजुळा आता सर्व काही सत्य सगुणाला सांगते. सगुणाला देखील खूप वाईट वाटतं की मंजुळाचे खरे आईवडील या जगात नाही आहे. त्यावेळी आता मंजुळा म्हणते की माझा भाऊ कोण आहे माहीत आहे का? हा निरंजन मामा. त्यावेळी आता सगुणा त्या दोघांकडे पाहतच राहते. तर आता तू आमच्या सगळ्यांची आजी आहेस असं स्वरा म्हणते. तेव्हा सगुणा म्हणते काय म्हणालीस? मी कुणाची आजी नाही आहे, मी फक्त तुझी आजी आहे. माझं काही एवढं वय झालं आहे का? मी तर या दोघांची आई आहे. त्यावेळी आता सगुणाला खूपच आनंद झालेला असतो की मंजुळाला तिचा थोडासा भूतकाळ तरी माहीत झाला, तिला तिची माणसं भेटली. आता सर्वजण पुन्हा एकदा गप्पा मारू लागतात. तर दुसरीकडे मोनिका आता घाबरतच रूममध्ये आलेली असते. मल्हार आणि मंजुळाने जो काही प्लॅन केलेला असतो की वैदेहीच्या खुन्याला सापडायचं आणि त्याला फाशीची शिक्षा द्यायची, हे सर्व काही तिला बोलणं आठवत असतं. मोनिका आता खूप रडत असते आणि लगेच इलाला कॉल करते. त्यावेळी आता इला विचारते काय झालं? तेव्हा आता ती म्हणते की खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे मम्मा. अगं मंजुळाला तिची खरी ओळख समजली, तिची आयडेंटिटी समजली आणि मल्हारने मंजुळाला प्रॉमिस केलं आहे की वैदेहीचा जो गुन्हेगार आहे, वैदेहीचा ज्याने ॲक्सिडेंट केला आहे त्या व्यक्तीला आम्ही अजिबात सोडणार नाही, फासावर लटकवणारच. इला देखील इकडे आता खूपच घाबरते. इला पुढे म्हणते त्या मेलेल्या प्रियसीसाठी तो आता कोर्टामध्ये केस करणार का तिच्या विरोधात? इलाला पुढे भीती वाटू लागते आणि ती भीती ती मोनिकालाही बोलून दाखवते. कोर्टामध्ये सिद्ध झालं की तूच वैदेहीची खुनी आहेस तर मग काय करायचं पुढे? त्यावेळी मोनिका म्हणते त्यांनी अगोदर काही करायच्या अगोदर मलाच असं काहीतरी करायला हवं, तर माझ्यापर्यंत अजिबात पोहोचणार नाही, मलाच काहीतरी करायला हवं असं मोनिका म्हणते. तेव्हा तू काय करणार आहेस असं आता विचारते. त्यावेळी आता मोनिका म्हणते मी ती तुला नंतर सांगते असं म्हणून मोनिका फोन ठेवते आणि म्हणते मल्हारने काही करायच्या आतमध्ये आता ही केस क्लोज करून टाकणार आहे असं म्हणून ती आता वेगळाच काहीतरी प्लॅन करते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार चौफुल्याला आलेला असतो आणि तेथे आल्यानंतर आता नारायणबुवाच्या मुलाकडे जातो, तेथे असणारी सर्व माहिती काढतो. तेव्हा सुहानी आता तेथून चाललेली असते. वेळी आता तो मुलगा दाखवतो की हीच ती बाई होती, तिने मला पैसे दिले होते. तेव्हा मल्हार आता तिच्या पाठोपाठ पळतो, परंतु आता ती तेथून निघून गेलेली असते. ती जेव्हा रिक्षात बसते तेव्हा मल्हार पटापट तिचे फोटोज क्लिक करतो. तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून सुहानी असते. ही गोष्ट मल्हारच्या लक्षात येते. तो मुंबईला येऊन आता घरातील सर्वांसमोर सांगतो की मंजुळाचं सत्य समजू नये यासाठी सुहानीने पैसे दिले होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.